सव्वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या शिवमहापुराण कथेच्या कार्यक्रमास्थळी विधिवत भूमिपूजन, मंडप पूजनसह ध्वजारोहण आमदार सुहास कांदे, सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात संपन्न झाले. नांदगाव मतदारसंघातल्या शिवभक्तांसाठी आमदार सुहास कांदे, सौ अंजुमाताईंच्या सहकार्याने शिहोर, मध्य प्रदेश येथील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिवकथाकार परमपूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचा सात दिवसीय प्रवचनाचा कार्यक्रम होत असून या कार्यक्रमाच्या नियोजित स्थळी मनमाड नांदगाव मार्गावर हिसवळ जवळ भूमिपूजन, मंडप पूजन आणि ध्वजारोहण आमदार कांदे पती पत्नींच्या हस्ते व भाविकांच्या उपस्थितीत करण्यात आले. या पूजनाचे पौराहित्य प्रसाद गुरुजी कुलकर्णी, योगेश कुलकर्णी, शुभम जोशी, राहुल कुलकर्णी यांनी केले. यावेळी फरहान खान, ज्ञानेश्वर कांदे, किरण कांदे, धनंजय कांदे, कुमारी देवा कांदे, प्रमोद भाबड, दीपक मोरे, विष्णू निकम, सुधीर देशमुख, राजेंद्र देशमुख, जीवन गरुड, ज्ञानेश कलंत्री, आनंद चांडक, शशी सोनावणे, राजाभाऊ भाबड, सुनील जाधव, शुभम आव्हाड, रोहिणी मोरे, ॲडव्होकेट विद्या कसबे, योगिता बच्चाव, माया शेळके, भारती बागोरे, निशा चव्हाण, नेहा कोळगे, सुनील जाधव, संतोष कांदे, डॉक्टर प्रभाकर पवार, भरत पारख, राजू परदेशी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. PrabandhBhumi Maharashtra News साठी प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.